कल्याण पूर्व काटेमानिवली नाका ओम मारलेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी या रहिवाशांचा बिल्डरने केला रस्ता बंद. रस्त्यावरती बिल्डरने पत्र्याचे शेड मारून पायवाट बंद केली होती. तसेच डंपर आणून तेथे मातीचा ढिगाराही टाकण्यात आला होता. सोसायटीतील रहिवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. माणूस घर घेताना प्रत्येक गोष्टीची बारकाईने विचारपूस करून सोयीसुविधा आहेत की नाही याची माहिती घेतो आणि त्यानंतर घर घेतो. कल्याण पूर्व काटेमानिवली नाका येथे ओम मारलेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी या रहिवाशांचा बिल्डरने रविवारी रस्ता बंद केला होता. त्याविरोधात स्थानिक रहिवाशी यांनी थेट कोळशेवाडी पोलीस स्टेशन गाठले व बिल्डरच्या विरोधात लेखी निवेदन दिले व सोसायटीतील रहिवाशांनी स्वखर्चाने जेसीबी बोलावून मातीचा ढिगारा काढून आपली पायवाट मोकळी केली. तुम्ही पाहू शकता, बिल्डरने आपल्या कामगारांना बोलावून ओम मारलेश्वर को-ऑपरेटिव्ह सोसायटी या सोसायटीच्या पत्र्याचे शेड मारून रस्ता बंद केला होता.
माझं नाव राजेश दिनकर सकपाळ. मी राहणारा ओम मार्लेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये. ही आमची सोसायटी आहे आणि हा बिल्डरनी काल अचानक एक 5 मिनिटात हा रस्ता बंद केला आणि तो रस्ता आम्ही आता स्वतः खर्चाने करतोय. बिल्डर हे बंद करून शिवदासन नायर म्हणून बिल्डर आहे, स्वतः बिल्डर डेव्हलप केला आणि त्यांनी ही बिल्डिंग त्यांनी डेव्हलप केली आणि रस्ता ब्लॉक करून काल तो पळून गेला. आज सकाळी पोलीस स्टेशनला पण बोलवलं होतं. परत पोलीस आता येऊन सगळ्यांना हे निवारण करून त्या लोकांना समजुती घालून हा आमचा रस्ता क्लिअर करायला सांगितलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही स्वखर्चाने हा रस्ता करून देतो करतो.
बंद केलं म्हणजे काय केलं त्यांनी?
बंद म्हणजे त्यांनी ॲज पर प्लॅन हा रस्ता होता, त्यांनी तो पत्रा टाकून तिथे डंपरनी माती ओतली, डंपर भरला, डंपर आम्हाला वाटलं डंपर बाहेर चालला, पण डंपरनी माती ओतून तो त्यांनी क्लोज केला पूर्ण. आणि आम्हाला जाण्या येण्याचं तो ॲक्च्युली का करतो, आम्हाला एक बोलतो, खोटं बोलतोय, त्या लोकांनाही खोटं बोलतो.
असं का करतोय तो?
आम्हाला लिहूनही दिलं 8 दिवसापूर्वी की तुम्हाला हा मी 4.5 मीटरचा रस्ता 6 मीटरचा रस्ता करून देतोय म्हणून, आणि ते लिहून देऊन तो पेपर आमच्याकडे असून आज आम्ही पोलीस स्टेशनलाही सादर केलं आहे, महानगरपालिकेलाही सादर केलं आहे आणि तो वारंवार खोटं बोलून दुसरंच काहीतरी करतो, असं त्याचं कंटिन्यू चाललेलं आहे. कमीत कमी 2017पासून हा त्रास देतो आहे आम्हाला.
विशाल वाघमारे, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.